काय नाही, आज खरं तर काल जी काय मोर्चा झाला तो मोर्चामध्ये असं ठरलं होतं की आज त्या ठिकाणी मासिक मिटिंग आहे आणि मासिक मिटिंग असताना काल खरं तर बऱ्याच मंडळींनी त्या ठिकाणी किंवा शेतकऱ्यांनी फक्त सभापतींचा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे खरपूस समाचार घेतला, परंतु त्या सभापतींना ह्या गोष्टी करत असताना जे काही त्यांच्याबरोबर जे काही संचालक आहेत ते खरं तर आज या ठिकाणी मिटिंगच्या निमित्तानं भेटणार होते. म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांचा असा विचार झाला का आपण त्यांना गांधीगिरीच्या मार्गाने थोडंसं हात जोड का बाबा मग तुम्ही त्यांना काही साथ देऊ नका, झालं हे चुकीचं झालंय, जनभावनेचा आदर ठेवा. यासाठी खरं तर आम्ही आता शेतकरी जमलो आणि या ठिकाणी जमलेलं असं पाहिलं तर बरेच शेतकरी या ठिकाणी अजून बाजूला त्या शेडमध्ये आहेत. आणि माझी हात जोडून शेतकऱ्यांना विनंती आहे की ही आपण गांधीगिरीने आव्हान करायला आलो संचालकांना का बाबांनो तुम्ही ह्या गोष्टीला साथ देऊ नका. इकडे ह्या कोपऱ्यामध्ये काही लोक पातळ शेण आणि काही चपला घेऊन बसलेले आहेत. माझी त्यांना विनंती आहे बघा पलीकडे तुम्ही कॅमेरा, त्यांना विनंती आहे का बाबांनो असं काही करू नका, आपल्याला शांततेच्या मार्गाने, आपण शांततेच्या मार्गाने ह्या संचालकांना आव्हान करायला आलोय का बाबांनो तुम्ही सभापतींच्या ह्या व्यवहाराला साथ देऊ नका आणि हा जनतेचा पैसा वाचवा, भविष्यात आपल्याला तो कामा येईल बाकीच्या बाजार समित्यांमध्ये डेव्हलपमेंट करायला. आणि जागेचा विषय तर ते शासनाकडून जागा मिळत आहेत त्यासाठी तुम्ही पाठपुरावा करा. आहे ती 13 एकर जागा आहे म्हटल्याप्रमाणे ती सुधारावा, थोडा वेळ जाईल पण चांगलं होईल. यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. त्यात त्यात आज पोळा आहे, नेमकी पोळ्याचा सण आहे. खरं तर सगळ्या मान हाणावणाऱ्या बैलांना मी या ठिकाणी बैल पोळ्याच्या शुभेच्छा देखील देतो आपल्या निमित्ताने.
मला एक सांगा, आळेगावचे माजी सरपंच, बाजार समितीचे उपसभापती राहिलेले प्रीतम काळे ते सुद्धा आज ॲबसेंट आहेत.
नाही, ते कामानिमित्त बाहेर असतील कुठेतरी, त्याच्यामुळे ते आले नसतील. बाकीचे बरेच संचालक आहेत, बहुमतात संचालक असतील आहेत.
पण काळेंनी हजर राहायला पाहिजे होतं.
नाही, आता ते त्यांचा विषय आहे, ते शेवटी ते उपसभापती आहेत तालुक्याचे, त्याच्यावर मी काय बोलणार. मी एक शेतकरी.
लोकांनी निवडून दिले जनतेचे प्रश्न सोडवायला, तर अशा प्रकारे चुकीचा काही निर्णय होत असेल तर तो रोखायला पाहिजे.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता असतील ते काहीतरी कामानिमित्त बाहेर असतील.